The Daily Update News.
Yavatmal येथील प्रसिद्ध यवतमाळचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाच्या गणपती बाप्पाचे विसर्जन आज रविवारी सायंकाळी 5 वाजता शांततापूर्ण वातावरणात आणि मोठ्या उत्साहात पार पडलं. गेल्या 10 दिवसांपासून सुरू असलेला गणेशोत्सवाचा हा समारोप सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. यावर्षी यवतमाळचा राजा मंडळाने पर्यावरणपूरक विसर्जनाचा संदेश देत पर्यावरणाची काळजी घेतली. मूर्तीचे विसर्जन शहराबाहेरील कृत्रिम तलावात करण्यात आले. मंडळाचे कार्यकर्ते, स्थानिक प्रशासन आणि पोलीस यंत्रणा यांनी विसर्जन सोहळ्यासाठी विशेष व्यवस्था केली होती. मंडळाचे पदाधिकारी आणि गणेश भक्त मोठ्या संख्येने विसर्जन मिरवणुकीत सहभागी झाले होते. या सोहळ्यादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनानं चोख बंदोबस्त ठेवला होता. तसेच मंडळानेही शिस्तबद्ध पद्धतीने मिरवणूक काढून शांततेचा संदेश दिला. या यशस्वी आणि शांततापूर्ण विसर्जनासाठी जिल्हा प्रशासनाने मंडळाचे आभार मानले. पुढील वर्षी पुन्हा भेटण्याचा संकल्प करत बाप्पाला निरोप देण्यात आला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.